गवारीचं झाड कधी पाहिलेत? असं जर विचारलं तर नव्वद टक्के मुलांचं उत्तर असतं कधीच नाही. आपल्या ताटामध्ये येणारं अन्न नक्की कुठून येतं हेच आजच्या मुलांना माहीत नाही आहे. याचकरिता आपण आनंदमळ्यामध्ये वनशाळा या प्रोजेक्टच्या अंतर्गत मुलांना इथे ही शेती आपण नैसर्गिक पद्धतीने आणि आकर्षक पद्धतीने इथे आपण प्रेझेंट करतो आणि त्यातून मुलांना ही शेती समजून घेण्याकरता छान मदत होते. तुम्ही बघताय तर इथे आपण ही पाण्याची परिसंस्था उभी केलेली आहे, त्याचबरोबर मातीची परिसंस्था आणि या पर्यावरणाची परिसंस्था इथे मुलांना आकर्षक पद्धतीने सांगि सांगितली जाते. तुम्ही बघताय तर इथे फक्त त्रिकोणी आणि चौकोनी वाफे न करता आपण वेगवेगळ्या फॉर्म्स आणि शेप्समध्ये इथे मिश्र पिकांची लागवड केलेली आहे आणि यातून जवळजवळ दोनशे ते अडीचशे प्रकारच्या वेगवेगळ्या पिकांची, वेगवेगळ्या झाडांची, फळांची, फुलांची, धान्यांची, कडधान्यांची आणि अगदी मसाल्याची सुद्धा शेती इथे मुलांना बघायला मिळते. आणि त्या अंतर्गत मुलांना इथे शेतीचा अनुभव एका आकर्षक पद्धतीमध्ये.